ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही आता एका जागी स्थायिक झाला आहात तर त्यावर तुम्ही पुन्हा विचार करा. शक्यतो तुम्हाला तुमचे घर बदलण्याची वेळ पडेल. बहुतेक तुम्हीच घर बदलवाल, पण मनाविरुद्ध जर वेळ आलीच तर तुम्ही निराश होऊ नका. हा बदल तुमच्यासाठी शुभ असेल.
मेष राशी रोमांस.
प्रेमात चैतन्य भरण्याचा प्रयत्न करत आहात. जोडीदाराच्या गरजा शोधा.
मेष राशी करिअर.
आज तुमच्या विरोधकांना तुमच्या विरोधी कट करण्याची कोणतीच संधी नाही. त्यामुळे अशा विषयावर तुम्ही चिंता करू नका, कारण त्यापासून तुम्ही मुक्त असाल. कामावर लक्ष केंद्रित करा. आज विरोधकांवर विजय मिळवण्याच्या उपायांचा विचार करावा लागेल. सर्वांबरोबर चांगले वागा. सर्व परिस्थितीवर स्वतःचे नियंत्रण मिळवा. तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्वाच्या जोरावर परिस्थिती तुमच्या नियंत्रणात आणण्यात यशस्वी व्हाल.
मेष राशी फायनान्स.
आपण जमिनीसंबंधीचा एक फायदेशीर व्यवहार करणार आहात. आपली नजर स्थावर मालमत्तेच्या चांगल्या व्यवहारावर असू द्या. आपणास महत्त्वपूर्ण भूखंड हाती लागणार आहे. त्यासाठी आपण जवळच्या दलालाशी सल्लामसलत करून चांगल्या जमिनीची यादी तयार करा.
मेष राशी हेल्थ.
तुमच्यात असणारी ऊर्जा एखादे काम लवकर पूर्ण करण्यास तुम्हाला मदत करेल. धार्मिक विचाराने तणाव कमी होऊ शकतो. तणावाने तुमच्यातील काही लोक अत्यंत निराश वाटून घेऊ शकतात, तेव्हा त्यांनी काळजी घेणे जरुरी आहे. आजार दूर ठेवण्यासाठी आपल्या आरोग्याची काळजी आपल्यालाच घ्यावी लागते. येणाऱ्या दिवसात निरोगी राहण्यासाठी आपण आजपासूनच प्रतिबंधात्मक उपाय करणे जरुरी आहे.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
प्रियजनांबरोबर तुमचे नाते बिघडण्याची शक्यता आहे. तुम्ही बोलून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असाल आणि तरीसुद्धा यश येत नसेल तर त्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल. थोडासा वेळ द्या, पण बातचीतसुद्धा चालूच ठेवा. पूर्ण समजदारीनेच समस्या सुटू शकतात.
वृषभ राशी रोमांस.
तुमचे आकर्षित व्यक्तिमत्व तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचवेल आणि तुम्ही पुढे जाऊन या नवीन नात्याचा स्वीकार कराल आणि खूप आनंद मिळवाल. नवीन जोडीदाराबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवा आणि या अविस्मरणीय क्षणांचा आनंद घ्या.
वृषभ राशी करिअर.
विदेश व्यापारात विस्तार करणाऱ्यांसाठी आजचा दिवस शुभ आहे. परदेशाशी संबंधित व्यापारी संस्थांनाही यश मिळण्याचे योग आहेत. आंतरराष्ट्रीय संबंधांचा आपल्या संपर्काचा फायदा उचला, कारण ही वेळ जीवनभर यशाचे योग देणारी आहे.
वृषभ राशी फायनान्स.
तुम्ही जर गाड्यांचा व्यवहार करत असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे. तुमच्या उत्पन्नात किंवा कमिशनमध्ये आज अचानक वाढ होईल. हे सर्व तुमच्या कष्टाचे फळ असेल, त्यामुळे मजा करा.
वृषभ राशी हेल्थ.
आज उतावीळपणावर ताबा ठेवत तुम्ही त्याला तुमच्यावर हावी होऊ देऊ नका.
लहान लहान गोष्टींकडे दुर्लक्ष करा. आज तुमचा आत्मविश्वास जागृत करा, कारण आपण जीवनात सर्व काही करू शकतो.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण तुमच्या घरी सामाजिक समारंभ आयोजन कराल व ही वेळ दुःख आणि चिंता विसरून आपल्या प्रियजनांबरोबर आनंद घेण्याचा आहे. त्यामुळे तुम्ही ताजेपणा अनुभवाल.
मिथुन राशी रोमांस.
ज्या वेळेची तुम्ही प्रतीक्षा करत होतात ती शारीरिक संबंधांची वेळ आली आहे. जर तुमचे कोणाशी संबंध असतील तर ते स्पष्टपणे सांगा व जोडीदाराच्या मर्जीने वागा.
मिथुन राशी करिअर.
विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस आपली सर्व नाव नोंदणी जमा करण्याचा आहे. आपण आणखीन जास्त वाट बघायला नको आणि शेवटच्या तारखेचा तर अजिबात नको. आजचा दिवस नाव नोंदणीसाठी चांगला आहे, त्याचा उपयोग करून घ्या.
मिथुन राशी फायनान्स.
व्यवसायात नवीन कल्पना लढवा आणि सकारात्मक विचार करा, याचा मोठा फायदा होईल. या कल्पना मेहनतीने वास्तवात उतरवा. थोडेफार चढउतार होऊन तुमची आर्थिक परिस्थिती चांगली होईल. चढ उतार झाले तरी फार चिंता करण्याची आवश्यकता नाही.
मिथुन राशी हेल्थ.
आज गाडी चालवताना कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ पिणे टाळा. गाडी चालवताना पूर्ण लक्ष रस्त्यावर द्या. आज अपघात होण्याची शक्यता असल्यामुळे काळजी घेणे आवश्यक आहे.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमचे मन तुम्हाला तीर्थयात्रेवर जाण्यास इच्छुक आहे. तुमचा कल अध्यात्माकडे राहील व आपल्या जीवनात धर्माचे किती महत्त्व आहे हे शोधाल. या रस्त्यावर चालण्याने तुम्हाला आनंद व शांती मिळेल.
कर्क राशी रोमांस.
ज्याचे जोडीदार लांब राहतात त्यांना आज भेटीचा योग आहे. त्याकरता चांगली व्यवस्था करा. तुम्हाला कळणार देखील नाही की आजचा दिवस कसा गेला.
कर्क राशी करिअर.
आज सहकाऱ्यांसह नव्या प्रकल्पावर काम करावे लागेल. तुमच्यामुळे सर्वांना त्याचा फायदा मिळेल. समूहाबरोबर काम करून यश मिळवा. अहंकार दूर ठेवा.
कर्क राशी फायनान्स.
आज आर्थिक विषयात शुभ दिवस आहे. आज पैशाची शक्यता आहे. हे हुशारीने कुठल्या तरी व्यवसायामध्ये मिळू शकेल, नाहीतर कुठल्या तरी गुंतवणुकीतून. कसेही असो, आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी आजचा दिवस शुभ आहे.
कर्क राशी हेल्थ.
आज तुमच्यात दम कमी व निराशा येईल, त्याने बेडमुळे बाहेर या. जिमला जाण्याने ऊर्जा परत येईल.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही आपले मन प्रार्थना व ध्यानात लावा व शांती शोधण्याचा प्रयत्न करा. आज अंतरात्म्याच्या रस्त्यावर चालण्याचा प्रयत्न करा. बाहेरच्या जगाला काही काळ विसरून अंतर्भूत होण्याची ही वेळ आहे.
सिंह राशी रोमांस.
आज तुम्ही नातेसंबंधाच्या बाबतीत काहीसे भरकटत जाल, पण तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर अप्रामाणिकपणा करण्याच्या विचारात असाल तर तुमच्या संबंधाच्या शेवटासाठी मनाची तयारी करून ठेवा. आज तुम्ही जोडीदाराबरोबर पूर्ण प्रामाणिक राहाल याची काळजी घ्या. कुठलीही समस्या हाताबाहेर जाण्यापूर्वीच कठोर निर्णय घेऊन ती नष्ट करा.
सिंह राशी करिअर.
जर तुम्ही प्रबंधक असाल तर तुम्हाला योग्य आणि कार्यकुशल वातावरणात त्या स्थळी कर्मचाऱ्यांसाठी बनावे लागेल. असे वातावरण बनवा जेणेकरून प्रत्येक कर्मचारी आपल्या परीने संस्थेच्या विकासासाठी प्रयत्नशील राहील, असे स्वातंत्र्य त्यांना द्या. दिवसभर आपल्याला आव्हानात्मक काम मिळतील. आपल्याला आपल्या संस्थेमधून चांगले परिणाम मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतील.
सिंह राशी, फायनान्स.
गुंतवणुकीसाठी नवीन पर्याय शोधाल. शेअर बाजाराचा विचार करू शकता. नवीन प्रयत्न करा. चढ उतार पाहून शेअर बाजारात गुंतवणूक करा, त्याने फायदा होईल.
सिंह राशी, हेल्थ.
ताणतणावाने कामाच्या व घरगुती जागी आज त्रास होण्याचा संभव आहे. तुम्ही पुन्हा व्यवस्थित रुळावर येण्यासाठी व्यायाम करा. याबरोबरच विश्रांती व योग्य वेळी निद्रा घेण्याने फायदा होईल.
कन्या राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या जीवनात नवीन वळण येऊ शकते. आज तुम्हाला आपल्या किंवा अनोळखी व्यक्तीकडून तुम्हाला आवश्यक असा सल्ला मिळू शकतो. त्यांच्या सल्ल्यावर विचार करा. जर सल्ला देणारा व्यक्ती जर आपल्यापेक्षा वयाने मोठा असेल, कारण तो सल्ला तुम्हाला लाभ प्राप्त करून देऊ शकतो. त्यांच्या हेतूवर संदेह घेऊ नका. ते निस्वार्थी भावनेनेच तुम्हाला कोणताही सल्ला देतील.
कन्या राशी, रोमांस.
नुकतीच तुम्हाला तुमच्या मित्र वा मैत्रिणीकडून लग्नाची मागणी आली असेल तर त्यावर काळजीपूर्वक विचार करा. घाईने निर्णय घेऊ नका. निर्णयासाठी थोडा वेळ मागून घ्या आणि तुमचे मित्र आणि कुटुंबियांसमोर चर्चा करा.
कन्या राशी, करिअर.
आज आपल्याला अभ्यासात मित्रांची आवश्यकता पडेल. त्यांच्याबरोबर तुम्हाला काम करावे लागेल. त्यामुळे त्यांना तुम्हाला प्रेरणा द्यावी लागेल, जेणेकरून तुमचा समूह एकत्र काम करेल. प्रत्येकाकडून काय अपेक्षा आहे ते त्यांना सांगा. दिवसाच्या शेवटी ज्यांनी काम पूर्ण केले त्यांची पाठ थोपटवा व ज्यांच्याकडून काम झाले नाही त्यांना प्रेरणा द्या.
कन्या राशी, फायनान्स.
नवे घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आजचा दिवस चांगला आहे. जर तुम्ही तुमच्यासाठी घराची निवड केली नसेल तर त्याची सुरुवात करा. यामुळे अनेक पर्याय तुमच्यासमोर असतील, त्यामुळे निर्णय घेण्यास सोपे होईल.
कन्या राशी, हेल्थ.
विषाणूंचा संसर्ग झाल्याने तब्येत काहीशी खालावेल. योग्य आहार घ्या आणि विश्रांती करा. दारू आणि मिठाईचे पदार्थ खाण्याचे टाळा. तुम्ही लवकर बरे व्हाल.
तूळ राशी, ओव्हरव्ह्यू.
जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या व तुमच्या घरातील लोकांच्या तणाव असेल तर ती समस्या पूर्णपणे सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. गैरसमजुतीला बाजूला ठेवून तुम्ही मुद्दे सोप्या पद्धतीने सोडवू शकता. बघता बघता तुम्ही ही कडवाहट संपुष्टात येऊ शकते.
तूळ राशी, रोमांस.
तुम्ही सहकार्याच्या शोधात आहात.
मागच्या आठवड्यात ते अयशस्वी झाले, परंतु आज तुमच्या होणाऱ्या सहकाऱ्याच्या घरातील लोक तुम्हाला भेटतील. त्यामुळे आज या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष द्या. हे तुम्हाला नक्कीच आनंद देईल.
तूळ राशी करिअर.
चिकित्सा क्षेत्रात तुम्हाला अपेक्षित असलेली संधी आज मिळेल. ॲलोपॅथीचे क्षेत्र कदाचित तुमच्यासाठी फारसे योग्य नाही. वैकल्पिक आणि आयुर्वेद शाखेत मात्र भविष्य उज्ज्वल मिळू शकते.
तूळ राशी फायनान्स.
आपण उत्कृष्ट काम करत आहात. आपल्या चांगल्या कामासाठी स्वतःचा सन्मान करा. बँकेमधून जास्त नव्हे पण काही पैसे आपल्यासाठीही काढा आणि फिरून या. थोडे मनोरंजन करून घ्या. बऱ्याच दिवसांपासून कामातच व्यस्त आहात. आज सर्व विसरून जीवनाचा आनंद घ्या. उद्या परत कामाला सुरुवात कराल तर चांगले अनुभव घ्याल.
तूळ राशी हेल्थ.
तणाव कमी झाल्याने रक्तदाब नियंत्रणात येईल. या सकारात्मक बदलास योग्य असे बाहेर जा व जिम पण करा. फिट राहाल.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही मानसिक शांतीची अपेक्षा करीत आहात. ती तुमच्यात आहे तर मग बाहेर न शोधता तुम्ही आतच शोधा. त्याची सुरुवात तुम्ही योगाने करू शकता. त्याच्या परिणामाने तुम्हाला आनंद होईल.
वृश्चिक राशी रोमांस.
बऱ्याच दिवसांपासून आपल्या जीवनसाथीबरोबर असलेला तणाव दूर करण्याची आज संधी मिळेल.
वृश्चिक राशी करिअर.
तुम्ही नुकताच नोकरी बदलण्याचा घेतलेला निर्णय योग्य असल्याची तुम्हाला जाणीव होईल. आपल्या कार्यक्षेत्राबाहेरील काम असले तरी निराश होऊ नका, कारण हेच काम तुमची व्यावसायिक वृद्धी करेल.
वृश्चिक राशी फायनान्स.
आजचा दिवस आपल्यासाठी भाग्यशाली आहे, म्हणून आज तुम्ही स्वतःला आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर असल्याची जाणीव होईल. तुम्ही खूप काळापासून मेहनत करत आहात, पण पैसा एकजूट होत नव्हता. शेवटी आज तो दिवस आला आहे. आज नको असतानाही पैसा खर्च होईल. आज तो दिवस आहे तुम्ही आपले खर्च, आपली लिखापडी कराल. याचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल.
वृश्चिक राशी हेल्थ.
तुमचे आरोग्य एकंदरीत चांगले असेल. तुमच्यापैकी व्यायाम न करणाऱ्या लोकांना थोडा त्रास संभवतो. मानसिक आरोग्य मात्र उत्तम असेल. तुमच्या त्वचेलाही एक प्रकारची ललाकी प्राप्त होईल. आसपासचे लोक तुम्हाला तुमच्या सौंदर्याचे रहस्य विचारतील.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आत्मविश्लेषण करण्याच्या मूडमध्ये आहात. आज तुम्ही विचार कराल की तुम्ही जी जीवनात यश मिळवले आहे त्यासाठी खूप मेहनत केली आहे व भविष्यात तुम्ही काय केले पाहिजे. त्याने तुम्हाला भविष्यातील उद्देश प्राप्त करण्यास मदत मिळेल.
धनुराशी रोमांस.
तुम्ही जोडीदाराच्या शोधात असाल तर आजचा दिवस काहीसा निराशाजनक आहे. आज तुम्हाला योग्य जोडीदार मिळूही शकणार नाही.
परंतु शेवटी तुम्हाला यश जरूर मिळेल. एखादी अशी व्यक्ती भेटेल जी तुम्हाला जोडीदारापर्यंत जाण्यास मदत करेल.
धनुराशी करिअर.
ज्यांची नोकरी नुकतीच गेली आहे त्यांना आजचा दिवस चांगला आहे. चांगल्या नोकरीसाठी काही वेळ द्यावा लागेल, पण आज जी संधी मिळेल तिचा अवश्य लाभ घ्या.
धनुराशी फायनान्स.
आर्थिक क्षेत्रात तुमची स्थिती थोडी अस्थिर असेल, परंतु तुम्ही यातून सहज बाहेर पडाल. वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा. तुमची कामाची पद्धत चांगली आहे. काही लोकांना तुमच्या काही गोष्टी खटकतात. कामावर लक्ष ठेवा, शांत राहा. योग्य वेळ आली की तुमची पदोन्नती होईल.
धनुराशी हेल्थ.
आज तुम्हाला प्रसन्न वाटेल. प्रकृती एकदम ठणठणीत असल्याने विशेष उत्साह जाणवेल, पण तरीही व्यायाम टाळू नका, त्याचा आरोग्याला फायदा होईल.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज अशा व्यक्तीपासून दूर राहा जे तुमच्या जीवनात नकारात्मकता आणतात. तुम्ही एक प्रकारे सकारात्मक माणूस जरी असलात तरीही तुम्हाला माहीत नाही की नकारात्मकता कशा प्रकारची हवी होते. तुम्ही एक प्रकारे सकारात्मक माणूस जरी असलात तरीही तुम्हाला माहीत नाही की नकारात्मकता कशा प्रकारे हवी होते. सकारात्मकता कायम राहण्याचा प्रयत्न करा.
मकर राशी रोमांस.
शारीरिक इच्छा पूर्ण होत नसल्याचे तुम्हाला जाणवेल. विनाकारण दबाव न टाकता आपल्या भावना दाबून लक्ष दुसरीकडे द्या.
मकर राशी करिअर.
आज तुम्हाला जवळच्याच व्यक्तीकडून व्यवसायाचा प्रस्ताव मिळेल. तुम्ही निर्णय घेण्यासाठी काही वेळ घेऊन निर्णय करा, घाई करू नका.
मकर राशी फायनान्स.
संस्थांसाठी दान करणे चांगले असते, त्यामुळे टॅक्सही वाचतो, त्यामुळे पुण्य मिळते. लक्षात ठेवा, तुम्हाला काही मिळत असेल तर ते पुढच्यांना सुद्धा द्या. शेवटी तुम्ही काही द्याल तर मिळण्याचाही तुम्हाला हक्क असेल. हेच जीवन आहे.
मकर राशी हेल्थ.
तुमचे शारीरिक सौंदर्य, प्रकृती व अंतःऊर्जा सर्वोच्च शिखरावर आहे. त्यामुळे तुमच्यातील वाईट सवयी सोडून चांगल्या धरण्याची आवश्यकता आहे. धूम्रपान सोडून ताजे ज्यूस पिया. आपल्यातील सकारात्मक ऊर्जेचा वापर करून शरीराची विस्कळीत झालेली घडी बसवण्याचा प्रयत्न करा व कमी कालावधीत त्याचा तुम्हाला परिणाम दिसून येईल. दिवसाअखेर तुम्हाला जाणवेल की आपल्या शरीराच्या सर्व गोष्टी सुरळीत चालू आहेत.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
स्वतःमधील कौशल्य व हिंमत याने तुम्ही तुमच्या मार्गातील सर्व समस्या सोडवाल. यामुळे जादूप्रमाणे सर्व समस्या आपोआप संपतील. तुम्ही उत्साही राहा, कारण त्यानेही तुमच्या समस्या समाप्त होतील.
कुंभ राशी रोमांस.
आज तुम्ही जोडीदाराबरोबर बसून तुमच्या दोघांच्या संबंधातील सुरुवातीचा काळ आठवाल.
एकमेकांबद्दल आकर्षण ही प्रेमाची पहिली सुरुवात आहे. लक्षात ठेवा, जास्त काळ चालणारे प्रेमप्रसंग जीवनात स्थिरता आणि आनंद घेऊन येतात.
कुंभ राशी करिअर.
तुम्ही आज तुमच्या लक्ष्यापर्यंत वाटचाल कराल. तुमच्यासमोर असणारे लक्ष्य तुम्ही वेळ व कामाच्या बाबतीत पूर्ण कराल. विद्यार्थी परीक्षेपूर्वी आपली कामे पूर्ण करतील. हे तुमच्या कठोर मेहनतीचेच फळ असेल.
कुंभ राशी फायनान्स.
नवीन कार खरेदी करण्याचा विचार केला असेल तर आजचा दिवस चांगला आहे. आज डीलरकडे जा, कार शोरूममध्ये जा, कार बघा आणि खरेदी करा आणि पहा काय आनंद मिळेल.
कुंभ राशी हेल्थ.
आज तुम्हाला उतावळेपणाचा त्रास संभवतो. नकारात्मक भाव, विचार व दृश्ये उतावळेपणा खूप वाढवू शकतात. यांच्याशी सामना करताना तुम्ही लक्षात ठेवणे जरुरी आहे की ते आल्यास त्यांना लगेच त्याग करा. अपयश तुम्हाला तणाव निर्माण करून तुमच्या सामाजिक जीवनावर त्याचा परिणाम करू शकतो.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आज साहित्य वाचल्याने तुम्हाला खूपच फायदा होईल. तुम्हाला वाटेल की तुम्ही जे वाचन केले आहे त्याचा तुम्ही व्यक्तिगत उन्नतीसाठी प्रयोग करून घेऊ शकता. त्यामुळे तुमचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो.
मीन राशी रोमांस.
आपल्या जीवनसाथीचा मूड खराब असल्यामुळे बोलण्यावर नियंत्रण ठेवा. वाद होण्याचा संभव आहे.
मीन राशी करिअर.
तुमच्या कार्यालयात काही असे समझोते होतील ज्यामुळे ते दीर्घकालीन फायदे देतील. सहकाऱ्यांच्या बैठकीत मोकळेपणाने तुम्ही विचार मांडा. कार्याशी संबंधित दोस्ती करण्यास चांगला दिवस आहे. आज कोणतीही संधी दवडू नका.
मीन राशी फायनान्स.
तुम्ही व्यवसायात असाल तर आज कोणताही नवीन प्रकल्प सुरू करण्यापूर्वी सावधानता बाळगा. आजचा दिवस नवीन गुंतवणुकीसाठी चांगला नाही, त्यासाठी काही दिवस थांबा.
मीन राशी हेल्थ.
तणावातील कमीमुळे सकारात्मक बदल तुम्हाला जाणवत आहे. तंदुरुस्तीचा आनंद घ्या व जिमला पण जा.